पब्लिक सिटी न्यूज मध्ये आपले स्वागत. बातमी आहे वाशी शहरात. आज जगदाळे मामा प्राथमिक विद्या मंदिर वाशी तालुका वाशी जिल्हा धाराशिव या शाळेमध्ये आज बाल आनंद मेळावा आयोजित करण्यात आला. मेळाव्यामध्ये विविध पदार्थ विक्रीसाठी विद्यार्थ्यांनी आणले होते. तसेच कार्यक्रमाचे उद्घाटन व्यवस्थापक समितीचे उपाध्यक्ष रुपेश सुकाळे व बामणे SD यांच्या हस्ते करण्यात आले. मेळाव्यामध्ये एकूण 30 स्टॉल लावण्यात आले होते. पालकांनी देखील यांचा आस्वाद घेतला. तसेच शाळेतील सर्व शिक्षक Shri Shinde SS, Shri Kshirsagar SP, Shri Langote NM, Shrimati Bele CK, Shri Langade KG, Shri Jagtap PV उपस्थित होते. पब्लिक सिटी न्यूज प्रतिनिधी नितीन सुकाळे यांचा रिपोर्ट, वाशी, धाराशिव.
नमस्कार, पब्लिक सिटी न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आज ही लहान मुलांचा जो बाजार भरवलेला आहे, नेमकं काय?
विद्यार्थ्यांना गणिताबरोबरच दैनंदिन जीवनामध्ये प्रत्यक्ष गणिताचा व्यवहार, त्याचा अनुभव त्याला या व्यवहारातून यावा याच्यासाठी आज हा आनंद मेळावा या ठिकाणी जगदाळे मामा प्राथमिक विद्यामंदिर वाशी या ठिकाणी आयोजित केलेला आहे. शैक्षणिक अभ्यासाबरोबरच व्यावहारिक ज्ञान सुद्धा त्यांना प्रत्यक्ष अनुभवता यावं याच्यासाठी आपण या ठिकाणी आज हा आनंद मेळावा आयोजित केलेला आहे.
विद्यार्थ्यांच्या घरचे हे आलते का कोणी पाहायला हे असं?
असंख्य असे पालक या ठिकाणी उपस्थित होते. पालकांना सुद्धा विद्यार्थ्याप्रमाणे जास्तीत जास्त उत्स्फूर्त असा प्रतिसाद या आनंद मेळाव्याला लाभलेला आहे.
धन्यवाद.